गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या
बसमध्ये गर्दीचा फायदा घेऊन चोरी करणाऱ्या महिलेस पकडले, साडेसहा लाखांचा मुद्देमाल जप्त. एसटीमधून प्रवास करत असताना सोन्याच्या दागिन्यांची चोरी वाढत असल्याने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना स्वतंत्रता पत्र तयार करून अशा प्रकारे कोल्हापूर जिल्ह्यात घडलेल्या गुन्ह्यांचा समांतर तपास करून गुन्हे उघडकीस आणण्यासाठी पथक तयार करून एसटी बसमधून सोन्या चांदीचे दागिने चोरीस गेल्याबाबत दाखल झालेल्या गुन्ह्यांचा एकत्रित करून समांतर तपास सुरू केला होता. तपासामध्ये पोलीस शुभम संकपाळ व महेश पाटील यांना गोपनीय माहिती मिळाली की पल्लवी चौगुले, राहणार कोरोची, तालुका हातकणंगले ही महिला बसमधून प्रवास करणाऱ्या महिलांचा गर्दीचा फायदा घेऊन चोरी करत असून त्यांचे सोन्याचे दागिने अथवा पर्समधून चोरी केलेली सामान ती विक्री करते. ह्या गोपनीय माहितीवरून गोपनीय माहितीवरून ती रामलिंग फाटा हातकणंगले या ठिकाणी येणार असल्याची माहिती मिळाली. या तपास पथकाने रामलिंग फाटा हातकणंगले या ठिकाणी जाऊन सापळा लावला. संशयित महिला आरोपी पल्लवी प्रशांत चौगुले, वय वर्ष वीस, आंबेडकर नगर, ता कोरोची, तालुका हातकणंगले हिला ताब्यात घेऊन तिच्या कब्जातून चोपन्न ग्रॅम वजनाचे सोन्याचे गंठण, सतरा ग्रॅम वजनाचे मंगळसूत्र, अकरा ग्रॅम वजनाचे सोन्याचा नेकलेस, तीन ग्रॅम सोन्याचे मंगळसूत्र, दोन ग्रॅमच्या कानातील सोन्याचे टॉप्स जोड असे एकूण सत्याऐंशी ग्रॅम वजनाचे सोन्याचे व चांदीचे दागिने, चांदीचे ब्रेसलेट तीन जोड, चांदीची जोडवी असे एकोणतीस ग्रॅम चांदीचे दागिने असा एकूण सहा लाख पन्नास हजार चारशे चोवीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. हा मुद्देमाल पुढे पल्लवी प्रशांत चौगुले हिला कुरुंदवाड पोलीस ठाणे येथे हजर केले असून पुढील तपास सुरू आहे. ही कामगिरी श्री नितेश खाटमोडे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बीचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक जालिंदर जाधव तसेच पोलीस अंमलदार शुभम संकपाळ, महेश पाटील, महेश खोत, संजय कुंभार, लखन पाटील, सागर माने, संजय पडवळ इंगळे, विशाल चौगुले, संदीप बेंद्रे, सागर चौगुले, अमित सरजी, वसंत पिंगळे, राजेंद्र वंडरे व महिला सहाय्यक फौजदार अर्काज डिसोजा यांनी केली आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.